लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील उद्योजकांच्या हितासाठी सातत्यानं पुढाकार घेणाऱ्या नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीने पंचवीस आणि सव्वीस एप्रिल रोजी निमा कार्यालय संकुलात नाविन्यपूर्ण आणि राज्यातील पहिले निमा स्टार्टअप समिट उद्योग क्षेत्रात क्रांती घडवणारे तसेच अडीचशेहून अधिक स्टार्टअप आणि शंभरहून अधिक महिला उद्योजकांसाठी वरदान ठरणार आहे. निमा स्टार्टअप समिटच्या प्रदर्शन स्थळाचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडलेला आहे. निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे यांच्या हस्ते विधिवत पूजा या ठिकाणी संपन्न झाली आहे. या सर्व संदर्भात मार्गदर्शन करताना धनंजय बेळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
निमातर्फे आयोजित निमा स्टार्टअप समिट ही महाराष्ट्रातली आगळी वेगळी अशी पहिलीच स्टार्टअप समिट होऊ घातलेली आहे. येत्या पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला निमा हाऊस सातपूर येथे या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे आणि या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं उभारण्यात येणारे जे स्टार्टअप्सचे स्टॉल्स आहेत, तसेच महिला उद्योजकांकरिता स्वतंत्र जे दालन स्टॉल्स निर्माण केल्या जाणार आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रचंड असा प्रतिसाद या स्टार्टअप समिटला संपूर्ण नाशिककर कडून मिळतो आहे. स्टार्टअपची संख्या पण खूप जास्ती होते, महिला उद्योजकांची पण मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सुरुवातीला असलेल्या लिमिटेशन्स वाढवून आम्ही अतिरिक्त स्टॉल्सची उभारणी या ठिकाणी करत आहोत आणि नक्कीच या पंचवीस सव्वीस तारखेच्या या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं नवीन उद्योजकांना, नवीन महिला उद्योजकांना एक चालना मिळेल. नाशिकमधला व्यवसाय वृद्धी होत असतानाच या स्टार्टअप्सला सुद्धा जे बीज भांडवल पाहिजे आहे, त्यांना जे फायनान्स पाहिजे आहे किंवा जेवी पाहिजे आहेत, असे सर्व इन्व्हेस्टर्स पन्नास कोटीहून अधिकची गुंतवणूक या स्टार्टअप समिटच्या माध्यमातून होईल अशी आम्हाला आशा आहे. नाशिककर नागरिकांनी याचा मोठ्यात मोठा लाभ घ्यावा, या स्टार्टअप्सला व्हिजिट द्यावी आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन मी निमातर्फे करतो.
Nashik industries and manufacturers association अर्थात निमातर्फे आतापर्यंत उद्योजकांच्या हितासाठी Nima power, Nima bank summit, B to B Nima index सारखे उपक्रम राबवून संपूर्ण राज्याचं लक्ष निमानं वेधून घेतलं आहे. वर्षभरापासून सुरू झालेल्या निमा स्टार्टअप हबच्या माध्यमातून निमानं गेल्या वर्षभरापासून नवीन महिला आणि सद्यस्थितीत उद्योजकांना नोंदणी, इतर प्रक्रिया तसेच वित्तीय सहाय्य अशा विविध स्तरांवर मार्गदर्शन करण्याचं काम सुरू केलंय. स्टार्टअप समिट भूमिपूजनाच्या वेळी निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, सचिव निखिल पानसाळ, विरल ठक्कर, राजेंद्र कोठावदे, मूलभूत सुविधा समिती चेअरमन कैलास पाटील, स्टार्टअप समितीचे चेअरमन श्रीकांत पाटील, किरण खाबिया, मनीष रावल, सतीश कोठारी, योगेश पाटील, रावसाहेब रकिबे, मयुरी राठोड, नितीन आव्हाड आदी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.